आज मी बनवणार आहे अगदी मऊसूत आणि रसरशीत असे गुलाबजाम रेसिपी. तर बऱ्याच वेळा आपण प्रीमिक्सपासून किंवा खव्यापासून बनवून gulabjamun नक्की खाल्ले असाल. आज आपण हेच gulabjamun मिल्क पावडरपासून म्हणजेच दूध पावडरपासून बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता झटपट आपण रेसिपी बघून घेऊयात. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen Marathi मध्ये. तर चला मग वेळ न घालवता झटपट रेसिपी बघून घेऊयात. गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा भरून एवढं तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे 1 वाटी भरून एवढं दूध घातलेलं आहे. दूध थंड आहे आणि या थंडच दुधामध्ये आपण 1 वाटी भरून एवढी मिल्क पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून एवढा रवा घातलेला आहे. मिल्क पावडर आणि दूध चांगलं मिक्स होईपर्यंत गॅस बंदच ठेवायचा, गॅस सुरू करायचा नाही. दूध थंड असतानाच हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तर आता मी इथे सगळं मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करून घेतलेला आहे आणि हे जे चांगलं बॅटर आहे हे फिरून घ्यायचं आहे. हे सारखं फिरवत राहायचं, कारण मिल्क पावडर ही तळाला लागण्याची शक्यता असते. तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला Instantmava तयार होतो आणि तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर माझा Instantmava हा रेडी झालेला आहे. तर आता आपण हा mava थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण थंड झाल्यानंतरच आपण याला चांगलं मळून घेणार आहोत. तर इथे मी आता याला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. 3 ते 4 मिनटं लागतील याला थंड व्हायला. तोपर्यंत आपण गुलाबजाम डुबवण्यासाठी पाक बनवून घेऊयात. तर इथे 1 वाटी भरून साखर आणि तेवढंच मी इथे पाणी घातलेलं आहे. जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. गुलाबजाम डुबवण्यासाठी आपण जो पाक बनवत असतो तो अगदी घट्ट नसावा, तर तो पातळ असावा. त्यामुळे साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण हे सारखं घ्यावं. तर अर्धा चमचा भरून इथे वेलची पूड घालून घेतलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. 2 ते 3 उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे पाकाची. तर अगदी तार तुटेपर्यंत आपल्याला याला बनवायचं नाही आहे, कारण गुलाबजाम आपल्याला यामध्ये डुबवून ठेवायचे असतात. त्यामुळे पाक हा अगदी सहज त्यामध्ये जावा त्यासाठी पातळ पाक हा बनवायचा असतो. तर इथे आपला मावासुद्धा थंड झालेला आहे, याला आपण आता चांगलं मळून घेऊया. आता यामध्ये मी 1 वाटीने भरून एवढा मैदा घातलेला आहे आणि मैदा हा चांगला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की मैद्याचं प्रमाण हे जास्त झालं की आपले जे गुलाबजाम आहेत ते अगदी घट्ट होतात. तर इथे अगदी थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे जे डो आहे तो बनवून घ्यायचा आहे.
जास्त दूध टाकायचं यामध्ये अजिबात गरज पडत नाही, कारण आधीच mava हा ओला असतो. तर इथे ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटाचा वेळ लागू शकतो. तर तुम्ही बघू शकता आपल्याला जसा डो हवा आहे तसा डो आपला रेडी झालेला आहे. डो रेडी झाल्यानंतर आपण याला 2 पार्टमध्ये डिव्हायडेड करून घ्यायचं, म्हणजे गुलाबजाम बनवत असताना ते सारख्या आकाराचे बनतात. तर अशा पद्धतीने आपण याला 2 पार्टमध्ये डिव्हायडेड केल्यानंतर याची एक एक असं आपल्याला लांब आकारामध्ये करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे तोडून घ्यायचे आणि फटाफट असे gulabjamun आपले रेडी करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा गुलाबजाम आपला रेडी झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम हे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत. तर आता आपण याला तळण्यासाठी तेलसुद्धा ठेवून दिलेलं आहे. तेल हे जास्त गरम नसावं, थंडच तेलामध्ये आपल्याला गुलाबजाम टाकून घ्यायचे आणि याला सारखं हलवत राहायचं, कारण गुलाबजाम हे खाली तळाला लागण्याची शक्यता असते आणि मग एका बाजूने ते जास्त तळल्या जातात. त्यामुळे टाकल्यानंतर याला चम्मचने किंवा झाऱ्याने सारखं हलवत राहावं, म्हणजे एका बाजूनच gulabjamun तळल्या जात नाही तर सगळीकडे चांगल्या प्रकारे तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे गुलाबजाम आपले तळल्या जात आहे. तर जेव्हा तुम्ही मिल्क पावडरपासून गुलाबजाम बनवत असता तेव्हा ते टाकल्यानंतर असे सारखे हलवत राहायचे, म्हणजे ते एका बाजूने जास्त तळल्या जात नाही. तर अगदी छान असे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता हे गुलाबजाम आपण असेच गरम पाकामध्ये टाकून द्यायचे आहेत. पाक मी पुन्हा एकदा गरम करून घेतलेला आहे आणि गरम पाकामध्ये गरम गरम गुलाबजाम आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे पाक हा आतपर्यंत चांगला मुरतो. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत. आणि पाक बनवल्यानंतर अशाच पसरट भांड्यामध्ये गुलाबजाम त्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे पाक हा समप्रमाणात गुलाबजाममध्ये मुरत असतो. हे गुलाबजाम मी रात्रभर चांगले पाकामध्ये ठेवलेले होते आणि आता अगदी मऊसूत असे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.